नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. सांस्कृतिक भवन नेमके कोणाचे?ॲकॅडमीचे की ग्रामस्थांचे? आमदार भारत नाना भालके करिअर अकॅडमी, बालाजीनगर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांतजी पवार साहेब यांनी आपल्या अकॅडमीची इमारत ही लोकवर्गणीतून आणि देणगी रूपातून उभी केली असून या सांस्कृतिक भवनावर सतराशे स्क्वेअर फूट बांधकाम केले आहे असे त्यांचे म्हणणे आहे. पण ही सांस्कृतिक भवनाची वास्तू नेहरू युवा मंडळ बालाजीनगर शासनाच्या अनुदानातून विविध कार्यक्रम करण्यासाठी मालकी हक्क दाखवत आहेत आणि सांस्कृतिक भवनाचा विषय बाजूला ठेवून माझ्या वर्तणुकीचा आणि माझ्यावर झालेल्या गुन्ह्याबद्दल बोलत आहेत असे श्री संजय उर्फ दत्तात्रय राठोड यांचे म्हणणे आहे. तर पाहूयात ते काय म्हणतात ते.
मी दत्तात्रय किसन राठोड, लमाणतांडा, बालाजीनगर. R B N न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की भारत नाना भालके अकॅडमीचे संस्थापक श्रीकांत नंदकुमार पवार हे जे काल माझ्यावर आरोप केले, R B N news चॅनलच्या माध्यमातून जे माझ्यावर आरोप केले ते पूर्णपणे खोटे आहेत व तसल्या आरोपांना मी भीक सुद्धा घालत नाही. तुम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की असे खोटे सांगून नागरिकांचा ध्यान ह्या ह्या प्रकरणावरून कसा विचलित करायचा, दुसऱ्या दिशेने कसा न्यायचा, हा त्याचा प्रयत्न चालू आहे. आणि मी तक्रार केल्याच्या नंतर भारत नाना भालके अकॅडमीचे संस्थापक श्री नंदकुमार श्रीकांत नंदकुमार पवार हे मला सलग चार दिवस फोन करत होते आणि मला भेटावयास सांगत होते. तरी आम्ही पहिल्यापासून मित्रपणानेच राहिलेलो आहे आणि माझी ते श्रीकांत नंदकुमार पवार यांच्याशी काही जाती दुश्मनी नाही व कवा भांडणही नाही आणि हे बालाजीनगरच्या नागरिकांना चांगलं माहीत आहे. आणि आता त्यांनी तुमच्या मा चॅनलच्या माध्यमातून माझ्यावर आरोप करत आहे की मी त्यांच्याकडे पैशाची मागणी केली. असला पैशाची मागणी मी जर केली असेल तर त्याचा एकही पुरावा त्यांनी द्यावा की मी पैसे त्यांच्याकडनं घेतलो आहे, मागितलो आहे, असली कुठली रेकॉर्डिंग बी त्यांनी तुमच्या चॅनलवर प्रसारित करावी अशी माझी नम्र विनंती आहे. व त्यांनी ते म्हणतात की ती तीन मजली इमारत त्यांच्या स्वतःच्या मालकीची आहे व ह्यात ग्रामपंचायत लमाणतांडा यांचा काहीही सहभाग नाही व ती शासनाच्या निधीतून बांधकाम झालेला नाही, हे तुमच्या चॅनलवर काल त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. पण मी सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, हे माझ्याकड नक्कल आहे त्या दस्ताची, जी पूर्णपणे पूर्णपणे ओरिजिनल आहे, ओरिजिनल नक्कल आहे ही. आणि हे तिथं माझे नाव आहे, म्हणजे मी नक्कल मा मागितलेलं आहे दत्तात्रय किसन राठोड, आणि तारीख सुद्धा आहे व तिकीट वगैरे सगळं लावून. आणि मी तुम्हाला दाखवू इच्छितो की हा मी तुम्हाला दाखवू इच्छितो की हा पूर्णपणे ही सगळी कागद तुम्ही बघू शकता. ही कागद खोटी बोलत आहेत का व त्यांनी स्वतःच्या मालकीची जर इमारत असेल तीन मजली तर त्याची कागदपत्र तुमच्या चॅनलवर त्यांनी सादर करावी व मी खोटे असल्यास माझ्यावर योग्य ती त्याने कारवाई करावी. त्या कारवाईला मी सामोरे जाण्यास पूर्णपणे तयार आहे. हा बघा, आणि त्या श्रीकांत नंदकुमार पवार, हा बघा महाराष्ट्र शासनाचा पूर्ण, आणि श्रीकांत नंदकुमार पवार हे ही ठरावाची नक्कल आहे, पूर्णपणे ठराव झालेला आहे. आणि ह्या जे साक्षीदार आहेत त्यांनी केलेले, त्यांना सुद्धा आप आपले पत्रकार, आरबीएन न्यूजचे पत्रकार हे विचारू शकतात, त्यांची सुद्धा साक्ष घेऊ शकतात की हे खरं आहे की खोटं आहे. व ग्रामविकास अधिकारी लमाणतांडा ह्यांच्याशी सुद्धा पत्रकारांनी यावं आणि बोलणं करावं की हे हा सगळा प्रकरण सत्य आहे की खोटं आहे. हा प्रकरण जर खोटं निघाल्यास मी योग्य ते कारवाईला सामोरे जाण्यास तयार आहे. हा मौजे लमाणतांडाचा ठराव घेतलेला आहे त्यावेळेला. आणि सूचक हरिश्चंद्र फुलसिंग राठोड माजी सरपंच हे त्याला सूचक आहेत या ठरावाला, त्यांना सुद्धा त्यांचं सुद्धा मत त्यांनी आपण घ्यावं अशी माझी नम्र विनंती आहे. व व जिल्हा नियोजक कार्यालयाचं पत्र सुद्धा आहे या बक्षीसपत्रात दिलेलं, हे म्हणजे ते सांस्कृतिक भवन मंजूर झालेलं, हे पंचायत समिती मंगळवेढा ह्याचं सुद्धा पत्र आहे की ते सांस्कृतिक भवन लमाणतांडासाठी मंजूर झालेलं.
आणि ह्यात श्रीकांत पवार यांनी नमू लिहून दिलेलं आहे की ती सांस्कृतिक भवन फक्त गावाच्या हितासाठीच वापरले जाईल, इतर कोणत्याही कामासाठी ते वापरले जाणार नाही व त्याच्यावर मी कुठलाही मालकी हक्क गाजू गाजवणार नाही. हे पूर्णपणे श्रीकांत नंद पवार कुमार पवार यांनी लिहून दिलेलं आहे आणि हे सगळी कागदं माझ्याकडे आहेत व हे सगळी कागदं जोडून रीतसर पद्धतीने मी जिल्हा अधिकारी साहेब Solapur, C O madam C O madam जिल्हा परिषद सोलापूर, पंचायत समिती मंगळवेढा, बी डी ओ साहेब यां व ग्रामपंचायत लमाण ताडा तांडा गटविकास अधिकारी साहेब यांना सुद्धा मी कागद जोडून माझी तक्रार लिहून दिलेली आहे. जर ह्याच्या व्यतिरिक्त त्याच्या मालकीचं त्याच्याकडे काही पुरावा असेल तर श्रीकांत नंदकुमार पवार यांनी सादर करावं व नागरिकांचा ध्यान दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न करू नये, ही माझी नम्र विनंती आहे. व त्यांच्याकडे काही जर पुरावा असेल तर त्यांनी मी पैसे घेतलेल्याचा त्यांनी सादर करावा. मला बोलावून अकॅडमीत फोन करून बोलावून एक लाख रुपयाची त्यांनी आमिष दिली, त्या आमिषाला मी भीक घातली नाही आणि सगळे हातकंडे, धमकीचे बी हातकंडे, वेगवेगळ्या प्रकारचे हातकंडे आणि गावातल्या पुढारींना पण सांगून मला समजव समजायचा प्रयत्न केला तरी मी काही ऐकलो नाही, कारण की गावकऱ्यांचे खूप हाल होत आहे. आता परवाच एक लग्न होतं गावात, त्यांचे कराडचा कराडची मुलगी होती, कराडची मुलगी होती, त्यांचा त्यांनी अक्षदाला पोचू शकत नाही म्हणून रात्री झाले होते व त्यांचं एवढे हाल झाले, त्यांना रस्त्यावर झोपायला, रस्त्याच्या कडेला झोपायला लागलं आणि झोपायसाठी जागा त्यांच्याकडं म्हणजे त्यांना जागा एवढ्या शंभर माणसाला जागा झोपायसाठी कुठून आणणार, असे नागरिकांचे हाल होत आहे. आणि श्रीकांत नंदकुमार पवार यांनी एवढी मालमत्ता, एवढा पैसा जमवला कुठून, आणला कुठून हे सांगावं. त्यांची मालमत्ताचा हिशोब तुम्हाला देतो मी, जे मला माहीत आहे आणि माझ्या माहितीबाहेर पण अजून भरपूर आहे. त्यांनी एक ऊसतोडीला जाणारा कामगार, चार वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी ऊसतोडीला जाणारा कामगार हा बालाजीनगरचे माजी सरपंच विलास राठोड विलास राठोड साहेब यांचे दप्तर उचलणारा माणूस हा एवढा पैसा आणला कुठून हे त्यांनी हिशोब द्यावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आता त्यांचा मालमत्तेचा मी हिशोब देतो.
आठ एकर जमीन घेतली आहे आणि ऐंशी लाखाचं सांस्कृतिक भवनावर स्वतःच्या मालकीचं बांधकाम केलेलं आहे दोन मजली आणि पन्नास लाख रुपयाची धनश्री बँक मरवडे ह्या बँकेमध्ये पन्नास लाख रुपयाची एफ डी आहे आणि सोनं नाणं भरपूर घेतलेलं आहे आणि गावात सुद्धा बंगला बांधलेला आहे. <coughs> आणि माझ्या माहितीच्या बाहेर सुद्धा खूप काही त्यांनी माहिती द मालमत्ता दडवलेली आहे व एक इर्टिगा कार आहे नऊ लाख रुपयाची. ही सगळी मालमत्ता त्याच्याकडनं आली कुठून ह्याचा हिशोब त्यांनी द्यावा. ह्या पाच वर्षात एवढी मालमत्ता ऊसतोड कामगार कसा कमवू शकतो आणि ह्यांनी कमवलेला पैसा म्हणजे उप उपसरपंच साहेब म्हणजे श्रीकांत नंदकुमारची श्रीकांत नंदकुमार पवार यांची पत्नी उपसरपंच हे सगळे कामं स्वतः घेऊन व आपल्या पतीस श्रीकांत नंदकुमार पवार यांना ग्रामपंचायतचे कामं करावयास देतात आणि त्याच्या निधीतून ग्रामपंचायतच्या निधीतून शासकीय निधीतून हा झालेला भ्रष्टाचारचा पैसा हा आहे व शासकीय इमारतीवर गावाच्या शासकीय इमारतीवर सांस्कृतिक भवनाच्या इमारतीवर ह्यांनी कमवलेला तो पैसा आहे. आणि माझी लाचलुचपत खात्याला लाचलुचपत खा प्रतिबंधक विभागाला सुद्धा हात जोडून नम्र विनंती आहे, ह्याची सगळी मालमत्तेची चौकशी करावी व शासनाचा पैसा शासनाला द्यावा आणि गोरगरिबाचा पैसा हा गोरगरिबाला मिळवून द्यावा परत, ही माझी शासनाला नम्र विनंती आहे. आणि उपसरपंच त्यांची श्रीकांत नंदकुमार पवार ची पत्नी उपसरपंच असल्यामुळे त्या त्याचा पदाचा गैरवापर करून ते सांस्कृतिक भवन श्री श्रीकांत नंदकुमार पवार म्हणजेच उपसरपंचाचे पती यांना वापरण्यास दिले आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की लोकांचे हाल खूप त्यांनी केले आहे आणि इथनं पुढं शासनाने ह्या प्रकरणाची दक्षता घेऊन आणि माझ्या तक्राराची रीतसर मला न्याय मिळवून द्यावा ही नम्र विनंती आहे व गोरगरिबासाठी ते सांस्कृतिक भवन खुले करावे अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.